तर पहा, आज काय बनवणार आपल्याला शेपूची आणि मेथीची मिक्स भाजी कोरडी. तर चला सुकी भाजी, त्याच्यासाठी पहा मी काय काय घेतलं. एक टमाटर, एक कांदा, चार पाच लसणाच्या पकड्या आणि हे तीन चार मिरच्या बारीक करून घेतल्या. चला कढईत मी ना आज तेल बी टाकून घेतलं एक पळी. तर ते पाहि लसण टाकतो पहिला. तर आपला हा लसण वाहत आला की त्यात टाकणार आपल्याला ह्या मिरच्या. हे पहा मी मिरच्या टाकतो. ते पहा मिरच्या वाहत आल्या, त्यात टाकू आपण आपला हा कांदा. कांदा शिजत असताना थोडंसं टाकू आपण मीठ. ते पहा थोडंसं टाकू राहील मी मीठ, कांदा लवकर होते त्यानं. मस्त एक जीव हलवून घेऊ. त्यात टाकू आपण हे आपलं टमाटर. मस्त होऊ द्यायचं त्याले नरम टमाट्याले कांद्याले. काय नाही, बस तीन ते चार मिनटात ही भाजी होते. हे मिक्स भाजी आहे. तर हे मिक्स भाजी थोडी शेपूची आहे, थोडी मेथीची आहे. तर ते थोड्या थोड्याशा टाकतो. तर चला आपल्याला ही मेथी टाकू थोडीशी, आणि मेथी झाली की आपल्याला ही शेपू टाकणार. खालच्या वर करून घेतली की त्यात टाकू हे थोडंसं आपण मीठ. ते पहा मीठ थोडंसंच टाकायचं आहे. हे भाजी मिक्स करून घेऊ आपण चांगली.
मीठ टाकलंच हे टाकायची नाही याच्यात. तर चला मी झाकण ठेवतो आणि मग दाखवतो. तर झाकण ठेवल्यावर दोन ते तीनच मिनटं झाकण ठेवायचं आणि दोन ते तीन मिनटांना आपलं भाजी तयार आहे झाली समजा. तर चला दोन तीन मिनटं मी झाकण ठेवतो आणि मग दाखवतो तुम्हाला. तर चला दोन तीन मिनटं झाले, हे पहा आपली भाजी तयार आहे. तर आपली भाजी दोन तीन मिनटाच्या नंतर खायला तयार आहे. तर चला या मग पटकन तुम्ही जेवायला. गरम गरम मेथीची शेपूची भाजी मिक्स केली मी ना. तर रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशी भाजी बनवून नक्की खा, आनंद घ्या. तर अजून कोणती भाजी बनवू हे कमेंटमध्ये सांगा. तर चला मी ठेवतो झाकण. तर आपली भाजी बनवून तयार आहे.